हा आमच्या भाऊ बहिणींना ते आता कोण भाऊ बहीण आपली मारू आलती तर सांगते याला काय नेलं बघा दवाखान्यात भाऊ बहिणीला. मारे काय झालं काल?
इंजेक्शन दिल तर लय लढत होती.
होय, डॉक्टरांनी दिलतं होय.
हा, तू लढतो का?
नाही
इंजेक्शन दिल्या
नाही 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 मग रडत.
लढते, लढते.
जेवलं का मायरे? काय खाल्लं?
खाल्ली मॅगी,
अजून
बिस्किट,
अजून
डाळ.
डाळ अजून
मला कळत नाही ती.
आठवून सांग, आठवून
आ
आठवून सांग काय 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 खाल्लं तर. अजून
कळत नाही तो कुठले मटन
मोठं एवढं खाल्लं का तू?
समजा खाल्ला मी, पोटात भरून खाल्लं.
होय.
माझी एवढीच उडक झाली नाही एवढीच तुझ्या म्हणून.
हा तिकडं झोपलं बाबा भाऊ बहिणींना. पंखा का तिकडे पंखा चालू आहे भाऊ बहिणींना. वरचा पण पंखा चालू आहे.
तिकडे तिकडे लांब आमच्या वणी चालते.
अं, तिकडे पंखा चालू आहे, दोन्ही पंखा चालू आहे भाऊ बहिणींना. तरी पण वाफ लय येते बघा, म्हणजे अशी वाफ येते गरम गरम.
इजी इजी
हवा हवा लागते का मारे तुला? गरम लागते का हवा?
लागत्या.
आता भाऊ बनवून आता आपल्या म्हणजे आता ह्याच्यात शाळा चालू होईल बघा, मारी शाळा.
मी
आता मारूला काय काय नवं आणायचं?
काय
कपडे, दप्तर, पाटी, पुस्तक,
पेन
वह्या आहे का नाही?
पेन
हा अजून
काय रे, दुसरं एक पेन भरूनच आणायचंय.
शाळेत जा बरं का, आजीबा राहते त्या घरी. शाळेत जा.
हा, लगेच माघारी येते.
शाळा सुटल्या का मागं राहायचं पाच वाजता.
हा, पुरी संधी गेली, मी बी जाणार असते लगेच. मग शाळेत मी पडले असते की,
असं भाऊ बनवणं हाय एकच पोरगी आपली.
शाळेत पडले नसते का ना मी? हा,
आपल्याला बी भाव एखादा असतं भाऊ बनवणं, पण काय ना काय नाही.
मोठे घसरगुंडी खाय हाय करा.
हम्म.
आपल्या शाळेत मोठी घसरगुंडी एक हाय, बारकी एक आहे का ना?
हम्म.
समजायची का नाही?
हम्म.
मग मी माझ्या अंकलला बसणार, मी बारक्या घसरगुंडी वाचणार.
तूच खेळ, मला नको.
पडत सुद्धा का नाही?
तू बस.
चालताना सुद्धा पण निघत नाही.
तूच बस.
तुटल का तुम्ही बसल्या?
नका मला.
तुला दप्तर आणलं नाही का अजून?
आणायचं. आता माझी शाळा झाली की.
कुठं तुमची? आमच्या पलीकडे आहे तुमची शाळा.
नाही नाही.
होय.
शाळा शाळा झाली माझी आता.
आपली आपली किती आहे त्या? एक दोन तीन चार सात आहे का ना?
मारे एक म्हण ग, म्हणते एक दोन म्हणते.
महेश्वरी राजू मिसाळ राहणार चौकोटे तुलबे तालुका इंदापूर पुणे. काय ना?
मोठं ना बोल, मोठं आवाज येणार.
इंदापूर जिल्हा पुणे शाळा अंगणवाडी दोन्ही मॅडमचं नाव शक मॅडम, चव्हाण मॅडम, भारी खंडाशी one two three four five six eight nine ten. आणि भोपळ्याचं बी एवढा मोठा भोपळा अक्का राणी वाटोळा, त्यात बसली म्हातारी, तर गेली म्हातारी, लेकीनं केलं लाडू, लाडू झालं घट्ट, म्हातारी झाली लट्ट, भोपळा फुटला फट्ट. चव चव चिमणी चिखलात पडली, नदीवर गेली, आंघोळ केली, देवळात गेली, नमस्कार केला, मुलींना पाहून उडून गेली. लाल लाल टमाटर शेतात, आजी बसली गवतात, गवत नेलं चोराने, आजी पळाली जोराने. अंड्याचं बी कुठलं गेलं अंडीचं? दोन अंडी होती, तीन अंडी होती, ती त्यांना लागली थंडी, दात लागले वा काय, अंडी लागले नाचायला, दात लागले काय ना,
काय ग?
दात लागले
वाजायला.
आ
वाजायला.
दात लागले वाजायला.
आणि.
लागले नाचायला.
अंडी लागले नाचायला, नाचता नाचता टक्कल झाली, दोन्ही अंडी फुटून गेली. आईनं केलं ऑमलेट मस्त, मुलांनी केलं खाऊन फस्त. हे
भावा बहिणींनो, आपले मारू बघा एवढे शिकले बघा शाळेतनं. अजून काय अजून का आता बघा तिकडं जाईल बघा शाळेत जाईल पहिल्यांदा.
हा
आणायचं भाऊ पण आपलं बी कर्तव्य आहे. चुलता म्हणून भाऊ पण दाखला दाखला त्याचा चुलता म्हणून बाबा, म्हणजे आपण बी आणायचं काय ते तिला दप्तर पार्टी पेन्सिल भाऊ बनवून लागत त्याला आणायचं ते.
वय वय वय
आजच वय नको तुला
हा
पार्टी पेन्सिल आणायची, पार्टी दप्तर आहे तुला आणायचं नवीन.
आणि वय बी
हम्म.
अजून पेन बी आणायचा.
हो,
मला लय लक्षात बेचारीचे ती बेचारी दोन समजा येतं मला पाडा म्हणजे.
अजून का आणायचं?
मला माहिती पिल्ल बी येत नाही.
खुर्ची पडल
दोन्ही पिल्ल बी याय नाही मला.
पिल्लं.
ती कुठली कोंबडीची नाही, कुत्र्याची एक
त्यांचं काय
दोन पिल्ल, दोन पिल्ल अंड्यात
माहित आहे का नाही?
दोन पिल्ल अंड्यात आली आली टक्कल झाली, त्यात बसली. त्याला त्याला नाही नाही.
भाऊ बनवून आता आपल्या माहेरूचा जाईल बघा शाळे शाळेत पहिलेला. म्हणून आता म्हणजे त्याच्या ह्याच्या ना नात्यानं भाऊ बनवून आपलं कर्तव्य आहे, आपण ते पार पाडायचं. म्हणजे मी काय भाऊ बनवून आता शाळेत कुठल्याही वस्तू त्याला लागतात ते आणायचे भाऊ बनवून. ते दप्तर म्हणा, पार्टी पेन्सिल म्हणा, त्याला आणायचे भाऊ बनवून बरं का. बाबा आपल्याला असतं ना अजून लेकरपैकी काय लेकरू बाळ आपण त्याची त्याची आवस बाबा त्याची बी केली असती हाऊस भाऊ बनवून. आता आपल्या घरात नाव चुकत बाबा बार बरं का. आता आपल्या आहे बघा मायरो, ह्याची अवस्था आहे बघा.
तिची अवस्था बघा मी म्हणजे समजा तर समजा त्याला काय लागेल ते आणणार आहे भाऊ, आणणार आहे बघा आता भाऊ बहिणी. ते तिथं शाळेचं सामान का असेल म्हणजे एका ह्या या नात्यानं तिचा दाखला ते आहे म्हणून त्याला चु चुलता त्याचा भाऊ बनवून चला. आता शाळा त्याची भरण अजून एक महिन्याने. कसं वाटतं भाऊ आपल्या बी आपल्याला बी असतं ना लेकरू बाळ, आपण त्यांना आपल्या ते आपण त्याच्यासाठी काय बी केलं असतं ना. आता भाऊ बहिणी जाऊ द्या आता. आपले मावर आपल्या गा आपले मावर बघा आपल्या घरात बारकी आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं भाऊ बहिणींनो. चला मग कसं वाटला आजचा तुम्हाला प्लॅन चुलता पत्नीचा नक्की सांगा. चला भेटू व्हिडिओमध्ये करून. Bye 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 का.
Bye bye.